कालच्या मुसळधार पावसाचा फटका हा सर्वसामान्य पुणेकरांना बसला आहे. सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं होतं आणि त्याचं जे नुकसान आहे हे नुकसान भरून न येण्यासारखं आहे. मी आत्ता पुण्यातील वारजे परिसरातील तपोधाम परिसरामध्ये आहे आणि इथं काल साधारण 9 ते 10 फुटापर्यंतचं पाणी होतं. हे सगळं जे नुकसान आहे ते नुकसान आता आवरण्याचं सावरण्याचं काम जे आहे ते चालू आहे. या गाव काय करायचं, उचलून ठेवायचं आहे.
हो.
हे बेड असेल, त्यांच्या घरातील अन्नधान्य असेल, फर्निचर असेल, त्याच्या सगळ्याचं नुकसान जे आहे ते झालेलं आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये कपड्याचं देखील नुकसान झालेलं आहे. घरातलं छोटं मोठं साहित्य याचं देखील नुकसान झालेलं आहे. काल सर्वसामान्य पुणेकरांना अतिवृष्टीचा सामना करावा लागला. अनेक पुण्यातील घरांमध्ये पाणी गेलं, लोकांचं जनजीवन विस्कळीत झालं आणि विस्कळीत झालेलं जनजीवन आता सावरण्याचा प्रयत्न जो आहे तो चालू आहे. नमस्कार, मी सागर अलकुंटे, आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये स्वागत आहे.
माझं नाव उर्मिला अशोक नाईक नवरे. मी तपोधाम परिसरमधली गृहिणी आहे आणि आमच्या घरामध्ये जेव्हा पाणी आलं होतं तेव्हा आम्हाला सांगितलं नव्हतं. अचानक पाणी सुटलं गेलं आहे. घरामध्ये सगळी नासधूस झालेली आहे. घरामधले माझ्या सगळ्या वस्तू खाली पडलेल्या आहेत. सगळं धान्य नास्त झालेलं आहे. सगळं फेकून दिलेलं आहे मी. आणि खरं तर बघायला गेलं तुम्ही तर खूप घाण झालेली आहे. एवढं घाण झालेलं आहे ना की पायाला पूर्ण चिखल वगैरे लागले, फ्रीज वगैरे सगळं घाण झालेलं आहे. माझं सगळं सामान गेलेलं आहे, वाहून तर अर्ध गेलेलं आहे. दरवाजे वगैरे माझे सगळे तुटलेले आहेत, पाण्याने फुगून सगळे दरवाजे वगैरे तुटलेले आहेत. आणि हे सगळं धान्य आहे ते सगळं खाली पडलेलं, सगळं फेकून दिले मी. माझ्या घरात आता सध्याला काहीही धान्य नाही आहे. आणि हे जे राडा आहे ना तो असंच आहे. 2-3 दिवस झाले आम्ही असंच राहतो याच्यामध्ये, हेच साफ करतोय. इथं साफ करणारे पण आलेले नाही आहेत अजून तरी. नाही, ते खरंच होते सगळे पाण्याखाली, काही नाही. थांबा अशी, थांब, मला ही काच काढू द्या आधी. पाठीमागं बघ काय आहे का आधी, आहे का?
साधारण कितीपर्यंत खर्च झाला असेल तुम्हाला? अन्नधान्य किती असेल तुमचं?
अन्नधान्य माझं 20-20 किलो, म्हणजे शक्यतो तरी 20 किलो गहू. आता तसं म्हटलं की एकदम नाही सांगता येणार.
5,000, 6,000.
10,000पर्यंत तरी लागणार आहे. रेशन कार्ड वगैरे सगळं नवीन करावं लागणार आहे.
तेजश्री नाईक नवरे बोलते. 28 वर्ष झालं आम्ही इथं राहतो. आम्हाला आधीच सूचना दिलेली असते या लोकांनी. आता काय आम्हाला ह्यावेळेस सूचना दिली नाही. आम्ही सकाळी उठलो तेव्हा आमचं घर सगळं पाण्यात, आमचे पाय पाण्यात बुडाले. आमचं बघा हे नुकसान, कपाट सगळं अख्खं कपाट पाण्याने हे झाले. हे बघा इथपर्यंत पाणी आले. फ्रीज, TV, सगळं वॉशिंग मशीन, सगळ्या वस्तू खराब झाल्या, काही राहिलं नाही, सगळं नुकसान झाले बघा. आणि त्यांनी आम्हाला सूचनाही दिल्या नाही ना. आम्ही आहे असं पाणी आलं म्हणून बाहेर पडलो. घर पूर्ण पाण्यात होतं, म्हणजे आमची एकही वस्तू सुरक्षित राहिली नाही. एवढं वर्षा वर्षाचं सामान भरलेलं हे सगळं खराब होऊन गेलं आमचं. आम्हाला खायला प्यायला घरात काहीच नाही आहे. सगळंच नुकसान झालं आमचं. TV, fridge, washing machine, पूर्ण घरातच पाणी होतं, त्याच्या एकही वस्तू वाचली नाही, सगळं खराब झालं.
माझं नाव दत्तात्रय लक्ष्मण कदम. 10 वर्ष झाले इथं राहतोय. त्याच्या आधी पाणी यायचं, पण इतकं पाणी येत नव्हतं. लोक कॉर्पोरेशनचे सांगायला येत होते, आधी सूचना द्यायची पाणी येणार आहे बाबा म्हणून. त्यावेळेस आम्ही आवरावरी करायचो. पण रात्री जी पाणी आलं अचानक, ते सांगितलं नाही काय नाही त्या लोकांनी, कॉर्पोरेशनच्या लोकांनी आलीच नाही ती लोक. अचानक पाणी सोडलं रात्री, झोपल्या जागेवर पाणी आलं. आम्ही उठलो, पाणी कसं आलं, कुठून आलं बघितलं.
लोक जीव वाचून पळायला लागले अक्षरशः.
सगळं सामान सोडून आम्ही टेरेसला गेलो.
म्हणजे काही प्रशासनाची काळजी आहे का नाही? राशन काल काल आणलं होतं.
म्हणजे परवा ते राशन देखील वाहून गेले सर. 5,000 तर राशन गेलं, फ्रीज गेलं 10-15 हजाराचं, टीव्ही गेला 15-20 हजाराचा, भांडे, सोफा सेट, जे आपले वस्तू राहतात घरामध्ये ते टोटली वस्तू गेले.